नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पैसे घेऊन बिल्डरच्या मुलाला सोडवल्याचा गंभीर आरोप करत रवींद्र धंगेकरांचा येरवडा पोलीस ठाण्यासमोर आंदोलन. जाणून घेऊया आता पुढील माहिती.
दोषींना पाठीशी घालणाऱ्यांचं या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? दोषींना पाठीशी घालणाऱ्यांचं, दोषींना पाठीशी घालणाऱ्यांचं.
अशा बिल्डर लॉबीचा, अशा बिल्डर लॉबीचा.
यंत्रणा विकत घेणाऱ्या लॉबीचा, यंत्रणा विकत घेणाऱ्या लॉबीचा, यंत्रणा विकत घेणाऱ्या लॉबीचा.
पिझ्झा चारणाऱ्या लोकांचा, आतून पिझ्झा चारणाऱ्या लोकांचा.
नंबर देऊन जा आता. ए कृष्णा, पुढे याला.
एक गव्हर्नमेंट बाईट करायचं आहे कोणाला? हो नितीन सर, हो नितीन सर या.
तपास तपास अधिकाऱ्याला अटक तपास अधिकाऱ्याला अटक तपास अधिकाऱ्याला अटक.
अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या मुजोर प्रशासनाचं करायचं काय? या मुजोर प्रशासनाचं करायचं काय?
या भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय? भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
बाईट शूट कर. सुटला कसा? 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 अरे या बिल्डरला अटक, बिल्डरला अटक, बिल्डरला अटक, बिल्डरला अटक, बिल्डरला अटक, बिल्डरला अटक. अरे या मुजोर प्रशासनाचं करायचं काय? या मुजोर प्रशासनाचं करायचं काय? मुजोर प्रशासनाचं करायचं काय? अरे पिझ्झा चालणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? पिझ्झा चालणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय?
चालूच नाही केलं.
अरे सुटला कसा?
हल्ले पैसे.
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 पिझ्झा चारणाऱ्या अधिकाऱ्यांचा, पिझ्झा चारणाऱ्या अधिकाऱ्यांचा, पिझ्झा चारणाऱ्या अधिकाऱ्यांचा, पीडितांना न्याय पीडितांना न्याय पीडितांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
नाही, त्यांना
त्याला घे ना बोलून पटकन.
सुटला कसा? सुटला कसा? सुटला कसा? पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे. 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 सत्यमेव जयते. सत्यमेव जयते. सत्यमेव जयते. सत्यमेव जयते. सत्यमेव जयते. सत्यमेव जयते.
कायदा हा सगळ्यांना लागू झाला पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे पिझ्झा चारणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? पिझ्झा चारणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? अरे मुजोर प्रशासनाचं करायचं काय? पीडितेला न्याय पीडितेला न्याय पीडितेला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. खऱ्याला धोका खोट्याला सुटका झाली कशी? खऱ्याला धोका खोट्याला सुटका झाली कशी? खऱ्याला धोका खोट्याला सुटका झालीच कशी?
अरे सुटला कसा?
खाल्ले पैसे.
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 सुटला कसा?
खाल्ले पैसे. We want justice. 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 We want justice.
तुम्ही पुढे या.
तुम्ही थोडं पुढे या. अरे ए बाबा, हा चला. थोडं थोडं मला पण थोडं मागे सरका. रेडी ना? रेडी ना? Sorry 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 sorry. So आज तुम्ही हातामध्ये लोटा. बस बस का? नाही, शक्य नाही होणार. हा आवाज कसा येणार तिथून? थांबा रे, थांबा.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.